Asia Cup 2025 अगदी जवळ आलाय आणि सध्या क्रिकेट चाहत्यांमध्ये एकच प्रश्न फिरतोय, टीम इंडियाचा स्क्वॉड कसा असेल? आज आपण पाहणार आहोत पीटीआयने सांगितलेल्या लाईकली स्क्वॉड, त्याचा बॅलन्स, कोणते प्लेयर्स मिसिंग आहेत आणि आपल्या अंदाजानुसार अजून कोणाला यात संधी मिळू शकते. पीटीआयच्या रिपोर्ट्सनुसार भारताचा संभाव्य संघ: सूर्यकुमार यादव कॅप्टन, शुभमन गिल, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, तिलक वर्मा, शिवम दुबे, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, हर्षित राणा किंवा प्रसिद्ध कृष्णा, हार्दिक पांड्या, जितेश शर्मा किंवा ध्रुव जुरेल. हा स्क्वॉड बघितला तर एकदम बॅलन्स आहे. बॅटिंगमध्ये टॉप ऑर्डर गिल, अभिषेक, संजू सॅमसन, स्थिरता आणि अग्रेशनचा मिक्स. मिडल ऑर्डरमध्ये स्काय, तिलक, दुबे, T20साठी पॉवर हिटिंगची हमी. ऑलराऊंडर्समध्ये बघितलं तर अक्षर, सुंदर, बॅटिंग आणि स्पिन बॉलिंगमध्ये दोन्हीमध्ये योगदान. Spin attack Varun Chakravarthy, mystery spin Kuldeep Yadav, classic chinaman. Pace attack Bumrah, death bowling master, Arshdeep Singh, left arm angle, Harshit किंवा प्रसिद्धमध्ये middle over pressure. Finishing power आहे स्काय, दुबे, हार्दिक, शेवटच्या ओव्हर्समध्ये तुफान रन. या लिस्टमध्ये काही मोठी नावं नाहीत. श्रेयस अय्यर IPL 2025मध्ये तुफान खेळूनही लिस्टमध्ये नाही. यशस्वी जयस्वाल धडाकेबाज ओपनर असूनही जागा मिळालेली नाही. हे दोघं टीमला टॉप ऑर्डरमध्ये अजून अग्रेशन देऊ शकतात. आपल्या अंदाजानुसार फायनल स्क्वॉडमध्ये अजून काही बदल होऊ शकतात. के. एल. राहुल मिडल ऑर्डर आणि विकेट किपिंगसाठी अनुभव, मोहम्मद सिराज पॉवर प्लेमध्ये विकेट घेण्यासाठी आणि रवी बिश्नोई T20 specialist leg spinner, यशस्वी जयस्वाल अग्रेसिव्ह ओपनिंगसाठी. तुमच्या मते फायनल 15मध्ये कोण कोण असायला हवेत? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि CrickZone मराठीला फॉलो करायला विसरू नका.